Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर MPSC तर्फे अजून एक अपडेट आली, ती आपण आज बघणार आहोत. तर तुमची जी PSIची परीक्षा झाली होती 2022ची, तर त्याची जी शारीरिक चाचणी ती कधी होणार आहे याची फायनल डेट आता आली मित्रांनो. तर इथे त्या संदर्भात जे जे प्रसिद्धीपत्रक आले होते ते सर्व इथे दिलेले आपण इथे बघू शकता. त्यानंतर आपण इथे बघू शकता की तुमची जी शारीरिक चाचणी ती 15 एप्रिल ते 2 मे 2024 या कालावधीत होणार होती, पण ती पुढे ढकलण्यात आली होती. तर आता तुमची जी शारीरिक चाचणी ती कधी होणार आहे त्याची डेट इथे आपण बघू शकता. 24 मे 2024 ते 6 जून 2024 या कालावधीत तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. तर ती कुठे होणार आहे हे पण इथे दिलेलं आहे. आपण इथे बघू शकता, पोलीस मुख्यालय, रोड पाली, सेक्टर 17, कळंबोली, नवी मुंबई या ठिकाणी ही तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. तर याचं जे डिटेल शेड्यूल आहे ते अजून येणार आहे मित्रांनो, आपण इथे बघू शकता. तर याचं जे डिटेल शेड्यूल आहे मित्रांनो ते अजून येणार आहे. आपण इथे बघू शकता, शारीरिक चाचणीचा सुधारित सविस्तर कार्यक्रम आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. तर MPSCची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर हे शेड्यूल नंतर येणार आहे मित्रांनो, त्याची अपडेट मी तुम्हाला आल्यावर देईलच. तर त्यातच आपण आता खाली बघणार आहोत की तुमच्या ज्या चाचणी होणार आहेत त्याचे गुण कसे असणार आहे. इथं पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन दिली आपण बघू शकता. तर पुरुष उमेदवारांकरता धावणे या चाचणीसाठी जे गुण आहे ते इथं आपण बघू शकता किती गुण दिलेले आहेत मित्रांनो. इथे तुम्हाला कालावधी दिला आहे, त्या कालावधीत जर तुम्ही ही चाचणी पूर्ण केली तर तुम्हाला किती गुण भेटणार हे इथे दिलेले आहे मित्रांनो. तर अशा प्रत्येक चाचणीचे इथे गुण दिलेले आहे, आपण ते सर्व बघून घ्यायचे डिटेलमध्ये. इथे त्यातच खाली आल्यानंतर महिला उमेदवारांकरता काय नियम असणार आहे ते इथे दिलेले आहे. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर आपण तृतीयपंथीयांसाठी जे नियम आहेत ते पण इथे बघू शकता, त्यांना कसे गुण भेटणार आहे हे पण इथे दिलेलं आहे. तर अशी ही तुमची शारीरिक चाचणी होणार आहे मित्रांनो. त्याचं डिटेल शेड्यूल अजून येणार आहे, त्याची अपडेट देखील मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देईलच. तर अशी ही जी तुमची PSIची परीक्षा झाली होती 2022ची त्याबद्दल ही अपडेट होती. तर त्यानंतर अजून एक आपण अपडेट बघणार आहोत. तर दुसरी अपडेट अशी मित्रांनो, तुमची जी महाराष्ट्राची कृषी सेवा मुख्य परीक्षा झाली होती 2022ची, तिचा जो अंतिम निकाल आहे तो लागलेला आहे मित्रांनो. तर आता कृषी सेवेचा निकाल कसा बघायचा आहे ते आपण बघूया. तर इथे आल्यानंतर आपण इथे कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. त्यात गेल्यानंतर इथे रिझल्ट सेक्शनवर जायचं आहे. रिझल्ट सेक्शनवर गेल्यानंतर इथे मेरिट लिस्टवर क्लिक करायचं आहे. मेरिट लिस्टवर क्लिक केल्यानंतर आपण इथे बघू शकता जी ॲग्रिकल्चरल सर्व्हिस आहे त्याच्या जी मुख्य परीक्षा होती तिची जी मेरिट लिस्ट आहे ती आलेली. हा तुमचा फायनल निकाल लागला आहे. तर अशा या दोन अपडेट होत्या मित्रांनो MPSC कडून आलेल्या. तर अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी मित्रांनो आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आत्ताच जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करून जा.